मंडळी नमस्कार. मंडळी, राज्यातल्या रखडलेल्या म्हणजे पाच वर्षाहून अधिक काळ देखील रखडलेल्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आणि एकंदरीतच सगळ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांच्या निवडणुका पुढील वर्षाच्या म्हणजे दोन हजार सव्वीसच्या जानेवारी अखेरपर्यंत होणार हे आता निश्चित झालेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये काल एकदम स्पष्टता दिलेली आहे, आपला आदेश जारी केलेला आहे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाला यापुढे कोणत्याही पद्धतीची मुदतवाढ मिळणार नाही असं देखील स्पष्ट केलेलं आहे आणि यामुळे या निवडणुका होतील हे स्पष्ट आहे. आता त्या निवडणुका कशा होतील हा वेगळा विषय आहे. तीन टप्प्यामध्ये या निवडणुका घेऊ असं राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाला काल स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्या वेळेला ह्या सगळ्या निवडणुका रखडलेल्या होत्या त्याची कारणं काय होती, तर त्याची दोन महत्त्वाची कारणं होती. एक तर ओबीसीच्या आरक्षणासंदर्भामध्ये जे वादविवाद निर्माण झालेले होते त्या ओबीसी आरक्षणाशिवाय घ्यायच्या की ओबीसी आरक्षणासह घ्यायच्या या संदर्भातला एक वाद होता आणि त्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये विषय गेलेला होता. आणि दुसरा विषय जो होता तो प्रभाग रचना, विशेषतः मुंबई महानगरपालिकेची जी प्रभाग रचना होती, जी महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जी प्रभाग रचना झाली त्याला आव्हान देण्यात आलेलं होतं आणि ते पुन्हा युती सरकार आल्यानंतर पुन्हा नव जुनी प्रभाग रचना होती ती लागू करण्यात आलेली होती. या दोघांच्या मारामारीमध्ये म्हणजे पुन्हा एकदा दो दोघांच्या साठमारीमध्ये, राजकीय साठमारीमध्ये या निवडणुका रखडलेल्या होत्या आणि त्या ते ही जी दोन्ही प्रकरणं जी आहेत ही सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेली होती आणि तब्बल पाच वर्षापेक्षा अधिक काळ काही महानगरपालिका किंवा काही पंचायत समित्या, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका तर पाच पाच वर्ष होऊन गेलेल्या आहेत. अद्याप तिथे कोणीही नवनियु म्हणजे लोकनियुक्त नगरसेवक नाहीत, पंचायत समिती सदस्य नाहीत, जिल्हा परिषद सदस्य नाहीत. केवळ मुख्य कार्यकारी अधिकारी, बी डी ओ किंवा महानगरपालिका, नगरपालिकांचे मुख्याधिकारी किंवा महानगरपालिकांचे आयुक्त या प्रशासकांच्या अंतर्गत हा सगळा कारभार चाललेला आहे. म्हणजे एककल्ली कारभार चाललेला आहे. अर्थात नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्या आल्याने काय फार मोठा फरक पडतो का? फरक एवढाच पडतो की सर्वसामान्य माणसाला त्यांच्यापर्यंत पोहोचणं सोपं जातं आणि ते अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतात आणि कामं जरा लवकर लावून घेतात. मात्र भ्रष्टाचार आणि पैसे खाणं हे हे जे काय प्रकार आहेत हे प्रकार अधिकारी असतानाही तेवढ तेवढेच कायम आहेत आणि नवीन निवडून आलेल्या लोकांमुळे ते कायमच राहणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने फरक काय पडणार आहे, तर सर्वसामान्याच्या दृष्टीने काही फरक पडणार नाही, मात्र कार्यकर्त्यांची, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांची या निमित्ताने सोय लागणार आहे. आणि म्हणून या निवडणुका साधारणपणे आधी जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नंतर नगर परिषद आणि महानगरपालिका या पद्धतीने होतील आणि त्या जानेवारी अखेरपर्यंत होण्याची जरी शक्यता निवडणूक आयोग म्हणत असलं तरी त्या यावर्षीच पार पडतील अशी मला खात्री वाटते.